लाहोर विमानतळाजवळ अलीकडे झालेल्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर देशभरात विमानतळ सुरक्षा वाढविण्यात आली असता याच अनुषंगाने नागपूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर गुरुवारी एक नकली आपत्कालीन सराव करण्यात आला. आठ मे रोजी नागपूर विमानतळावर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या C I S F नेतृत्वाखाली हा नकली सराव पार पडला असून सरावाचा उद्देश म्हणजे आपत्कालीन प्रसंगी कर्मचारी आणि सुरक्षा यंत्रणांची प्रत्यक्ष कृती क्षमता तपासणे. सरावादरम्यान सायरन वाजवण्यात आला आणि विमानतळातील सर्व कर्मचाऱ्यांना तातडीने विमानतळाबाहेर स्थलांतरित करण्यात आलं. हा संपूर्ण सराव पूर्वनियोजित होता आणि यामध्ये कोणतीही प्रत्यक्ष धोका स्थिती नव्हती. C I S F अधिकाऱ्यांनी यावेळी सुरक्षा प्रोटोकॉल्स बाबत मार्गदर्शन करत दहशतवादी हल्ला किंवा स्फोट झाल्यास कशा प्रकारे वागावं याविषयी सूचना दिल्या. या व्यायामामुळे विमानसेवा मात्र कोणत्याही प्रकारे बाधित झाली नाही. प्रवाशांना याची आगाऊ माहिती देण्यात आली होती, त्यामुळे कुठलीही घबराटही झाली नाही. देशातील विमानतळावर सुरक्षेच्या दृष्टीने सातत्याने अशा प्रकारचे सराव होणे आवश्यक असते. नागपूर विमानतळावरील हा सराव यंत्रणाची सजगता आणि तयारी अधोरेखित करणारा ठरला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.